हनुमान ज्ञान गुण सागर, कपीस तिन लोक उजागर. हनुमान ज्ञान गुण सागर, कपीस तिन लोक उजागर.
नमस्कार मित्रांनो, जय खानदेश. तर मित्रांनो, आज मी आलोय शिरसोली गावामध्ये. शिरसोली गावामध्ये आहे सात सात बँड. संपूर्ण बँडची व्हिडिओ तुम्हाला एकामागे एक बँड सर्वे दाखवू आणि सर्व मंडळीची बँड आपण तुम्हाला दाखवू. आणि खास करून मी आलोय स्वामी कृष्णा बँड मागे. तुम्ही पाहू शकता ती गाडीची न्यू गाडीची ओपनिंग आहे मित्रांनो. बँड कसा वाजतो नक्की बघा आणि आपला ब्लॉगला सबस्क्राईब आणि एक लाईक नक्की करा. जय खानदेश.
पायरी पायरी सोमे जोत धुना गडले सुमाय हम बाबाई धुना नवस मिळसु मायवा हम बाबाई पायरी पायरी लेला सुमे जोत पायरी पायरी लेला सुमे जोत तुना गडले तुना गडले तुना गडले सुमाय अंबाबाई तुना नवस मिळसु माय अंबाबाई तुना गडले सुमाय अंबाबाई तुना नवस मिळसु माय अंबाबाई. पायरी पायरी हो राम नवमिले सजना मारत हो राम नवमिले सजना मारत या रतले या रतले या रतले लावी नमा माय बाई तुना नमस मेरी माय अंबाबाई. तुना गडले माय अंबाबाई तुना नमस मेरी माय अंबाबाई. होऊन दानवा चालता चालत, होऊन दानवा चालता चालत, वडा पायले वडा पायले वडा पायले वडा अंबाबाई, वडा नमस्ते सुबाई अंबाबाई.
तर मित्रांनो, आता आपण बघितला स्वामी कृष्णा बँड आणि शिरसोलीमध्ये सर्व बँड दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करू. ब्लॉग मध्ये कंटिन्यू टिकून राहा आणि चॅनलला लाईक करून द्या. बघूया आता पुढचा बँड.
बाबा मंगल फिरून आला होणार बघण्या उतरी वाला, बाबा मंगल फिरून आला होणार बघण्या उतरी वाला, बाबा मंगल फिरून आला होणार बघण्या उतरी वाला, बाबा मंगल फिरून आला होणार बघण्या उतरी वाला. खऱ्या शिवाची आहे मुद्रा, नाही कुणाशी रंग नाही सूत्र, नाथ भक्ती नाही पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र. खऱ्या शिवाची आहे मुद्रा, नाही कुणाशी रंग नाही सूत्र, नाथ भक्ती नाही पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र. होत बरडी चांगली वाला, बघण्या उतरी वाला, बाबा मंगल फिरून आला होणार बघण्या उतरी वाला.
आला कोविंदाची आरणी माणसाची माती हरी सोडी भस्म लावून या कपाळी मान रुद्राक्षांची कडी. आला कोविंदाची आरणी माणसाची माती हरी सोडी भस्म लावून या कपाळी मान रुद्राक्षांची कडी. आवडी अवतार अवतार बघ्या गगनी बाला बाबा फिरून अवतार बघ्या गगनी बाला.
अरे गाडीला काटा गरगर फिरे, गटाला काटा टिक टिक वाजते. अरे काय म्हणी माला नरुसनी वती, देवळाला बाजार बसनी वती. अरे काय म्हणी माला नरुसनी वती, सटला बाजार बसनी वती. ले ले सलवर आणि म्हणा सांगे तू चाल तुले कसा गुणा सांगे तू चाल. अरे तलवार आणि म्हणा सांगे तू चाल तुले कसा गुणा सांगे तू चाल. हो म्हणी मालन तर काबर रुसानी मती, देवळाला बाजार काबर बसनी मती. हो म्हणी मालन तर काबर रुसानी मती, शिरसलीना बाजार मा काबर बसनी मती.
आई
हिंदू धर्माचं हिंदू धर्माचं हिंदू धर्माचं कार्य करा, नाहीतर हातात बांगड्या भरा. हिंदू धर्माचं कार्य करा, नाहीतर हातात बांगड्या भरा. अरे न्याय करा न पुढारकरांनो, नीतीनं वागा जरा. अरे न्याय करा न पुढारकरांनो, नीतीनं वागा जरा. हिंदू धर्माचं, अरे हिंदू धर्माचं, हिंदू धर्माचं कार्य करा, नाहीतर हातात बांगड्या भरा. हिंदू धर्माचं कार्य करा, नाहीतर हातात बांगड्या भरा. आम्ही न्यायासाठी लढतो, आम्ही हक्कासाठी लढतो. आम्ही न्यायासाठी लढतो, आम्ही हक्कासाठी लढतो. अरे सरपंचांनो सदस्यांनो, सरपंचांनो सदस्यांनो, नीतीनं वागा जरा. अरे सरपंचांनो सदस्यांनो, नीतीनं वागा जरा. हिंदू धर्माचं, हिंदू धर्माचं, हिंदू धर्माचं कार्य करा, नाहीतर हातात बांगड्या भरा. हिंदू धर्माचं कार्य करा, नाहीतर हातात बांगड्या भरा. ये ये अरे न्यायकरांनो पुढारकरांनो, नीतीनं वागा जरा. अरे न्यायकरांनो पुढारकरांनो, नीतीनं वागा जरा. हिंदू धर्माचं कार्य करा, नाहीतर हातात बांगड्या भरा. हिंदू धर्माचं कार्य करा, नाहीतर हातात बांगड्या भरा.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो शिरसोली नगरीला. बारी नगरचा राजा बसला बारी नगरचा राजा बसलाय ना सोनं ताटात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली बापाची, या हो गणेश नगरात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली बापाची, या हो शिरसोली नगरीत.
बारीनगरचा राजा बसला नटून ताटात, बारीनगरचा राजा बसला नटून ताटात. राजा बसलाय डोलाने, भक्त आनंद देताने. राजा बसलाय डोलात, भक्त नाचे आनंदात. सर्व रूढी जुगारून सारे विसरून भान. कांदा लावलाय पालखीला, कांदा लावलाय पालखीला, राजा चाललाय झोक्यात. कांदा लावलाय पालखीला, कांदा लावलाय पालखीला, राजा चाललाय झोक्यात. शिरसोली नगरीचा राजा बसला नटून ताटात, अंबावाडीचा राजा बसला नटून ताटात.
अशी प्रगती बघून मती आग करू नका आमच्याशी वाद. अशी प्रगती बघून मती आग करू नका आमच्याशी वाद. बुरून बुरला आदिवासी वाघ. अरे राहणार आम्ही नंबर वन आहे. दरारा दरारा जागृत मंडळाचा दरारा दरारा.
तर मित्रांनो, आता सर्व बँड बंद झालेले आहेत. शिरसोली गावामध्ये पा अं, सहा बँड होते, तर आपण सर्व बँड तुम्हाला दाखवले, छोटे मोठे सर्व बँड दाखवलेत, एक पण बँड आपली सोडला नाहीये. आता आपण स्वामी कृष्णा बँड ही गाडी म्हणजे पिकअप गाडीवर बसलो मी आता आणि पिकअप गाडीचे ड्रायव्हर आपले बबलू दादा. आपण आता जातोय घरी. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि कोणता बँड तुम्हाला आवडला ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. जय खानदेश.
जय खानदेश.